नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की जेव्हा पेशंटला काही प्रश्न असतात ओवम पिकअप रिलेटेड, तर सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की ह्या महिन्यात आपण जर आपली अंडी काढून टाकली तर पुढच्या महिन्यासाठी काही अंडी शिल्लक राहतील का आणि पाळी निघून जाईल का आमची, हे बऱ्याच पेशंटमध्ये काही वेळेला गैरसमजूत असते. त्याबद्दल आज मी थोडंसं बोलणार आहे. आपल्याला माहिती आहे की जेव्हा पेशंट वयात येते तेव्हापासनं बीजांड जे आहे त्यामधले जी स्त्री बीज आहेत ती फुटायला लागतात अगदी चाळीशी पर्यंत. आपण जेव्हा टेस्ट ट्यूब बेबी करतो म्हणजे काय करतो की ह्या महिन्यात पाळीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण सोनोग्राफीमध्ये जे अँट्रल फॉलिकल्स बघतो, समजा दहा बीजांडा दिसत असतील तर ही केवळ दहा बीजांड आपल्याला जी आहेत ती वाढवता येतात कृत्रिमरित्या इंजेक्शन्स देऊन. ही दहा बीजांड आपण जी बाहेर काढतो त्यांनी पूर्ण बीजांडाचा साठा संपत नाही. पुढच्या महिन्यात परत अजून चार पाच बीजांड जी आहेत ती तयार व्हायला लागतात. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत अंडी जी आहेत ती संपत मुळीच नाहीत आणि पाळी जात नाही. पाळी जाण्यासाठी पूर्ण अंडकोशाचा साठा जेव्हा रिकामा होतो म्हणजे साधारण चाळीस ते पंचेचाळीस वयाच्या सुमारास, त्यावेळेला पाळी कम्प्लिटली निघून जाते. टेस्ट ट्यूब बेबी इंजेक्शनचा ह्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नसतो किंवा त्याच्यामध्ये पाळीचे काही बदल घडत नाहीत. धन्यवाद.